श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक पाचवा, समास पाचवा, बहुधा ज्ञान निरूपण. या विश्वामध्ये आपल्याला दोन घटक आढळतात, एक आत्मा व दुसरा अनात्मा. आत्मा सूक्ष्म व स्वयंप्रकाशी आहे, तर अनात्मा स्थूल व परप्रकाशी आहे. स्थूलाचे भेद दोन, एक दृश्य स्थूल व अदृश्य स्थूल. इंद्रियांना दिसणारे जग हे दृश्य स्थूल. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर पर्वत, समुद्र, वृक्ष, जनावरे, माणसे, घरे वगैरे. आणि इंद्रियांना न दिसणारे पण मनाला आणि बुद्धीला आकलन होणारे जग ते अदृश्य स्थूल. उदाहरणार्थ निसर्गाचे नियम, वस्तूचे अंतरंग, ध्येये, मूल्ये, अर्थ, परमाणू, वासना, भावना, विचार इत्यादी. दृश्य व अदृश्य स्थूलाचा अभ्यास करून माणूस जे ज्ञान मिळवतो त्यास विज्ञान किंवा सायन्स असे म्हणतात. देहबुद्धीच्या ज्ञानाची कक्षा अदृश्य स्थूलापर्यंत पोहोचते. सामान्य माणूस त्यालाच ज्ञान समजतो, परंतु ते आत्मज्ञान नव्हे. ज्ञानाबद्दलची आपली सध्याची कल्पना बरोबर नाही हे दाखवल्याखेरीज खरे ज्ञान कोणते हे काही आपल्या ध्यानात येणार नाही. म्हणून या समासामध्ये श्री समर्थ आत्मज्ञान नाही कोणते ते अनेक उदाहरण देऊन सांगत आहेत. जीवाला स्वस्वरूपाच्या ज्ञानाची तळमळ असते आणि ती आत्मज्ञानावाचून शांत होत नाही. जोपर्यंत सरळ, स्वच्छ व निर्मळ आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत इतर सर्व काही निरर्थक होते. आत्मज्ञान झाल्या वाचून मनाची तळमळ शांत होणार नाही. ज्ञान हा शब्द ऐकला की सामान्य माणूस घोटाळ्यात पडतो. ज्ञानाचे रहस्य काय असावे असा त्याला प्रश्न पडतो. म्हणून क्रमाक्रमाने ज्ञान काय आहे हे आता समर्थ सांगत आहेत. आता जवळजवळ सबंध समासात ज्ञान नाही काय हे ते सांगतात. भूत, भविष्य, वर्तमान हे सगळे अगदी बरोबर माहीत असणे यालाही ज्ञान म्हणतात, परंतु ते काही आत्मज्ञान नव्हे. पुष्कळ विद्यार्जन, संगीतशास्त्राचे व रागांचे ज्ञान, वैदिक शास्त्राचे व वेदाचे अध्ययन हे सुद्धा ज्ञान नव्हे. अनेक व्यवसायांचे, दीक्षांचे आणि परीक्षांचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. स्त्रियांची, पुरुषांची व माणसांची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. त्याचप्रमाणे घोडे, हत्ती, जनावरे, पशु, पक्षी, भूते, वाहने, शस्त्रे, वस्त्रे, धातू, नाणी, रत्ने, दगड, लाकूड, वाद्ये, जमीन, पाणी, अग्नी, रस, बीज, अंकुर, फुले, फळे, वेली, दुखणी, रोग, लक्षणे, मंत्र, यंत्र, मूर्ती, लढणारे, घरे, भांडी, भवितव्यता, काळवेळ, तर्क, अनुमान आणि नियम अशा अनेक प्रकारच्या वस्तूंची व गोष्टींची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. विद्यांची, कलांची व चातुर्याची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. त्याचप्रमाणे शब्द, अर्थ, भाषा, स्वर, वर्ण, लेखन, मते, ज्ञाने, वृत्ती, रूप, रसना, सुगंध, सृष्टी आणि तिचा विस्तार आणि पदार्थ या सर्वांची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. मोजके बोलणे, चटकन उत्तर देणे, शीघ्र कवित्व करणे हे ज्ञान नव्हे. नेत्रपल्लवी, नादकला, करपल्लवी, भेदकला, स्वरपल्लवी, संकेतकला अंगी असणे हे ज्ञान नव्हे. सुरेख काव्य असलेली संगीतकला, गीत, प्रबंध, नृत्यकला, सभाचातुर्य, शब्दकला अंगी असणे हे ज्ञान नव्हे. वक्तृत्वाने मोहून टाकण्याची कला, रम्य व रसाळ गायनकला, हास्यविनोद आणि कामकला हे काही ज्ञान नव्हे. नाना प्रकारचे कसब असलेली चित्रकला, नाना वाद्यांवर संगीत वाजविण्याची कला अशा अनेक विचित्र कला हे ज्ञान नव्हे. एकंदर चौसष्ट कला आहेत. त्याहून आणखी पुष्कळ वेगवेगळ्या कला आहेत. या सर्व कला, चौदा विद्या आणि सगळ्या सिद्धी हे ज्ञान नव्हे. समजा एखादा माणूस सगळ्या कलामध्ये प्रवीण आहे, तसाच तो सगळ्या विद्यांमध्ये पारंगत आहे. त्याच्या अंगी मोठी हुशारी आहे किंवा मोठे चातुर्य आहे असे म्हणावे लागेल. त्याच्या चातुर्याला आपल्याला ज्ञान म्हणता येणार नाही. कलेमध्ये आणि विद्येमध्ये पारंगत असणे हे ज्ञान आहे असे भासते, परंतु खरे ज्ञान ते वेगळेच असते. खऱ्या ज्ञानामध्ये मायेने निर्माण केलेला भ्रम संपूर्णपणे नाहीसा होतो. दुसऱ्यांच्या मनातील कळणे हे खरे ज्ञान आहे असे वाटते, पण हे काही आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. एक मोठा अधिकारी साधक भगवंताची मानसपूजा करताना काही चुकला. जवळ असलेल्या एका माणसाने त्याला हाक मारली आणि असे करायचे नसते म्हणून सांगितले. अशा रीतीने दुसऱ्याच्या मनाची स्थिती जो जाणतो त्याला फार मोठा ज्ञानी समजतात, पण ज्याने मोक्षप्राप्ती होते ते हे ज्ञान नव्हे. आत्तापर्यंत वर्णन केल्याप्रमाणे ज्ञानाचे प्रकार पुष्कळच आहेत. ते सगळे सांगता येणे जवळजवळ अशक्य आहे. ज्या ज्ञानाने सायुज्य प्राप्ती होते ते ज्ञान मात्र वेगळेच आहे. हे ऐकून शिष्य प्रश्न करतो, समाधान हेच ज्या ज्ञानाचे प्रधान लक्षण आहे ते ज्ञान कसे असते ते मला स्पष्ट व सोपे करून सांगावे. त्यावर सद्गुरू सांगतात, याप्रमाणे शुद्ध ज्ञानाचे लक्षण सांगितले ते आता पुढील समासात सांगावयाचे आहे. श्रोत्यांनी लक्ष देऊन ते ऐकावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बहुधा ज्ञान नाम समास पाचवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.